ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
आरक्षणाच्या नावाखाली दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या भाजप पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाला आगामी निवडणुकीमध्ये त्यांची जागा दाखवून द्या, असं प्रतिपादन म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी एक ऑक्टोबर रोजी काढण्यात आलेल्या एका मोर्चाप्रसंगी केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून धनगर समाज आणि बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याची मागणी करत आहे आणि या विरोधामध्ये एक ऑक्टोबर रोजी म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजी ढवळे आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जालिंदर घिगे यांच्या नेतृत्वाखाली सकल आदिवासी समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला होता. शिवाजी ढवळे यावेळी म्हणालेत की आमचं आरक्षण कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. धनगर समाज आणि बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यासाठी काही लोकप्रतिनिधींनी असंवैधानिकरित्या राज्य सरकारकडे पत्र देऊन दोनही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्यावरती फौजदारीनं गुन्हा दाखल झाला पाहिजे. तर यावेळी डॉक्टर जालिंदर घिगे यांनी म्हटलंय की जाती जातीत आणि दोन समाजात भांडणं लावून राजकारण करणं हाच भाजप पक्षाचा अजेंडा आहे. भाजपचा हा अजेंडा आजचा नसून मनुस्मृतीपासून आहे. यावेळी वंचितचे अनिल जाधव यांनी म्हटलंय की भारत देशाचा मूळ मालक आदिवासी आहे. धनगर आणि बंजारा समाजाला एस टीमध्ये आरक्षण देणं शक्य नाही. भाजप सरकार धनगर आणि बंजारा समाजामधील तरुणांचे माथे भडकवण्याचं काम करत आहे.
यावेळी संदीप कोकाटे, गीताराम बर्डे, जयेश माळी, कुमार भिंगारे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि भाजप सरकारचा जाहीर निषेध केलाय. तर यावेळी वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके, पिंटू नाना साळवे, अंकुश बर्डे, सुनील पवार, पांडुरंग बर्डे, बाबासाहेब शिंदे, बाबूराव मकासरे, नामदेव पवार आदींसह सकल आदिवासी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. याप्रसंगी महसूल प्रशासनाला निवेदन दिल्यानंतर आभार प्रदर्शन महेश साळवे यांनी केलंय.
आज या राहुरी तहसील कार्यालयावरती सकल आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला होता. आपण बघितलंय की महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटरची शिफारस लागू केली तेव्हापासनं महाराष्ट्रात एक सामाजिक स्वास्थ्य बिघडल्याचं वातावरण आहे. एक समाज दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये संघर्षला उभा राहतो की काय अशा पद्धतीची गाव पातळीवरची परिस्थिती आहे. तर ही काय कायद्यानं निर्माण केलेली परिस्थिती नाही, तर ही राज्य सरकारनं निर्माण केलेली परिस्थिती आहे. आणि म्हणून राज्य सरकारचं दोन हजार चौदा पासूनच आपण धोरण धोरण बघितलं, तोडा फोडा आणि राज्य करा या इंग्रजाच्या नीतीप्रमाणे भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस अशा पद्धतीची मोहीम महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन हजार चौदाच्या कालखंडापासून मोठ्या प्रमाणावरती राबवत आहे. आणि त्याचाच हा एक भाग आहे की एक समाज दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये लढला पाहिजे. असंविधानिकरित्या मागण्या करून भारतीय संविधानापुढे आव्हान उभा करण्याचं काम शासन निर्मित काही पुढाऱ्याकडनं केलं जात आहे आणि म्हणून त्याला प्रतिकार आपण केला पाहिजे. आदिवासीचा आदिवासीत्व नष्ट करण्याचं जे षडयंत्र आहे ते हाणून पाडलं पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्रभर ह्या प्रतिकार करण्याच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी मोर्चाच्या निमित्ताने एकत्रित येत आहोत.
धनगर आणि बंजारा या दोन समाजानं महाराष्ट्रामध्ये आदिवासीमध्ये एस टी प्रवर्गामध्ये आम्हाला आरक्षण मिळावं अशी एक मागणी गेल्या काही वर्षांपासून त्यांनी जी लावून धरली ती मागणी कशी असंविधानिक आहे हे सांगण्यासाठी हा मोर्चा काढला होता. दोन हजार चौदा साली धनगर समाजानं जशी मागणी केली तशी बंजारा समाजानेही केली. बंजारा समाजानं राष्ट्रपतींच्याकडे मागणी केली, राष्ट्रपतींनी त्या मागणी मागणीचं पत्र राज्य सरकारला पाठवलं, राज्य सरकारनं ते टी आर टी आयला पाठवलं आणि टी आर टी आयनं तीन वर्ष सर्वे करून पुन्हा राज्य सरकारला टी आर टी आयनं कळवलं की गोर बंजारा हा समाज आदिवासी समाज नाही आहे, कारण तो आदिवासी असण्याचे लक्षणं पूर्ण करीत नाही आणि तसंच ते अनुसूचित आदिवासींची जी अनुसूची आहे त्याच्यामध्ये गोर बंजारा हे लिस्टमध्ये नाव नसल्यामुळं हा समाज आदिवासीमध्ये आरक्षण मिळवण्यास अपात्र आहे, हे दोन हजार सतराला जाहीर केलं आणि सांगितलं. त्याचबरोबर धनगर समाज हा जो आरक्षण मागतोय, धनगर समाज हा धांगड आणि धनगर म्हणजे बाबासाहेबांनी जी अनुसूची तयार केली आदिवासी समाजाची, त्याच्यामध्ये धा-, धांगड नावाची एक आदिवासी जमात आहे, ती जमात आणि आम्ही एकच आहोत अशी जी मागणी लावली होती ती मागणी घेऊन ते कोर्टामध्ये गेले. डायरेक्ट आदिवासीमध्ये जाण्याचा जो काही त्यांनी अट्टाहास धरला होता तो हायकोर्टानं, मुंबईच्या हायकोर्टानं दोन हजार सोळा साली तो फेटाळून लावला आणि त्याच्यानंतर ते अपिलात गेले. त्यांनी आणखी काही जनहित याचिका केल्या होत्या, त्याही हायकोर्टानं फेटाळल्या आणि ते पुन्हा हायकोर्टात सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टानं मुंबई हायकोर्टाचा निकाल कायम ठेवला आणि धांगड आणि धनगर हे एक नाही आहेत असं, असं जाहीर केलं. हे निकाल आपल्याला पाहायला भेटतील, तसंच टी आर टी आयचं पत्रही आपल्याला पाहायला भेटेल. त्यामुळं ह्या दोन्ही मागण्या असंवैधानिक आहेत. या असंवैधानिक मागणी मागण्या आहेत म्हणजे संविधानाच्या विरोधात जाऊन कोर्ट आम्हाला अमान्य आहे, कोर्टाचे निकाल मान्य नाहीत, बाबासाहेबांचं राज्यघटना आम्हाला अमान्य आहे, अशा स्वरूपाचा व्यवहार बंजारा समाज आणि धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. जो व्यवहार सामाजिक तेढ निर्माण करणार आहे, जो समाज संघर्ष लावणार आहे आणि हा संघर्ष जर भाजप सरकारला लावायचा असेल, मनुस्मृतीचे अजेंडे राबवणाऱ्या संघप्रणीत सगळ्या संघटनांना लावायचा असेल तर आदिवासी समाज असं होऊन देणार नाही. आम्ही भाऊ आहोत, आम्ही सगळे सलोख्याने जगणारी माणसं आहोत. दोन चार लोक पुढे टाळके काढून जर बीजेपी अशा काही वादाला तोंड लावणार असेल तर हे आम्ही ओळखून आहोत. आमचा धनगर बांधव आणि बंजारा बांधव खरा धनगर आणि खरा बंजारा बांधव अशा चुकीच्या मार्गाने जाणार नाही, हा मला आत्मविश्वास आहे. परंतु हा मोर्चा जे तरुण आहेत, जे भडकणारे आहेत, त्यांना दोन गोष्टी समजावून सांगण्याकरता, सगळ्या समाजाला समजावून सांगण्याकरता हा मोर्चा आला होता. या सगळ्या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही पुढे जी काही भूमिका घेत जाणार आहोत ती भूमिका आम्ही सगळी संयोजन समिती ठरवू. मी पुन्हा
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.